छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा विटंबनेच्या घटनेला 12 ते 13 दिवस उलटून देखील आरोपी सापडत नसतील तर आम्हाला तीव्र आंदोलन करावं लागेल. आरोपी कुठल्याही समाजाचा असो, लवकरात लवकर त्याला अटक झाली पाहिजे. आमच्या सहनशीलतेचा अंत पाहू नका. लवकर तपास लागला नाही तर तीव्र आंदोलन छेडू, असा संतापजनक इशारा खासदार निलेश लंके आणि माजी राज्यमंत्री प्राजक्त तनपुरे यांनी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांची भेट घेऊन दिला आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. छत्रपती हे तुमचे आमचे दैवत आहे. छत्रपतींची विटंबना झाली ती अतिशय दुर्दैवी घटना आहे. या घटनेस आज 12 ते 13 दिवस होऊन सुद्धा आरोपी सापडत नसतील तर आम्हाला दुर्दैवानं आंदोलन करावंच लागेल, असा इशारा खासदार निलेश लंके आणि माजी राज्यमंत्री प्राजक्त तनपुरे यांनी राहुरी पोलीस स्टेशन इथे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांची भेट घेऊन दिला आहे. राहुरी येथे 26 मार्च रोजी घडलेल्या घटनेला तब्बल 12-13 दिवस उलटलेत. वातावरण शांत झालं असल्यानं आम्ही दोघे तुमची भेट घेण्यासाठी इथे आलो आहोत. तुम्हाला घटनेच्या मुळाशी जाऊन तपास करावा लागेल. वास्तविक हा फार नाजूक विषय. तुमच्याकडनं एखाद्या घटनेचा तपास उशिरा लागला तर चालेल, पण या प्रश्नाकडे गांभीर्यानं लक्ष द्यावं. तुम्ही तपास योग्य करत आहात, पण या प्रश्नामध्ये तातडीनं लक्ष घालून आरोपीला अटक करावी. राज्यामध्ये नव्हे तर देशात सर्वांनाच छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आदर आहे. घटनेमधील आरोपी हा कुठल्याही समाजाचा असो, घटनेमधील आरोपींना लवकरात लवकर अटक झाली पाहिजे. जर आरोपी पकडले नाहीत तर आम्हाला आंदोलनात्मक भूमिका घ्यावीच लागेल, असा इशारा निलेश लंके यांनी दिलाय.
छत्रपती शिवराय हे तुमचं आमचं सर्वांचं दैवत आणि त्या दैवताची विटंबना होऊन आज 12 दिवस झालेले आहेत. 12 दिवस होऊनसुद्धा अद्यापपर्यंत ज्या कोणी विकृतीने ही घटना केली तो आरोपी आजपर्यंत डिटेक्ट झाला नाही. त्याबाबत मी असो, आमचे माजी मंत्री प्राजक्तदादा असो, राजाभाऊ शेट्टी असो, आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी PI साहेबांना भेटलो आणि त्यांना विनंती केली की लवकरात लवकर आपल्या श्रद्धास्थानाचे ज्यांनी विटंबना केली तो आरोपी डिटेक्ट झाला पाहिजे आणि त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे, ही आमची भूमिका आहे. त्यासाठी आज आम्ही संबंधित पोलीस स्टेशनचे PI यांना आज या ठिकाणी भेटलो आहोत. आता जर आरोपीचा जर तपासच होत नसेल तर कुठंतरी आम्हाला सुद्धा रस्त्यावर येऊन बसावं लागेल, नाही तर आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये ठिय्या आंदोलन करावं लागेल. शेवट छत्रपती तुमच्या आमचं सर्वांचं आराध्य दैवत आहे.
काही संघटना.
त्याबाबत सुद्धा आम्ही आता बोललो ना, PI साहेबांशी बोललो आम्ही. तुमच्याकडून जर हा तपास डिटेक्ट होत नसेल तर तुम्ही वरिष्ठांकडे द्या, CBIकडे द्या, अजून वेगवेगळे विभाग आहेत त्यांचे, त्या गुप्तचर यंत्रणेकडे द्या, पण तो आरोपी हा डिटेक्ट झाला पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
तर माजी राज्यमंत्री प्राजक्त तनपुरे म्हणालेत की छत्रपती शिवाजी महाराज हे सर्वांची अस्मिता आहे, त्यांचा सर्वांनाच आदर आहे. घटना घडली त्या दिवशी मी परदेशात होतो. महाराजांच्या मूर्तीची विटंबना होऊन तब्बल 12 दिवस उलटले आहेत, तरी अद्याप तपास लागला नाही. घटना घडल्यानंतर जिल्ह्याचे पालकमंत्री येऊन गेले तरी अद्याप तपासाला गती नाही, आरोपी सापडत नाही. घटनेला 12 दिवस होऊन देखील आरोपीचा तपास लागत नाही. वेळेची काही मर्यादा असते. पोलीस खात्यानं आमच्या सहनशीलतेचा अंत पाहू नये. जर लवकरात लवकर तपास लागला नाही तर आम्हाला मोठ्या स्वरूपात आंदोलन उभारावं लागेल. छत्रपती शिवाजी महाराज हे सगळ्यांचेच आराध्य दैवत आहे. जर आमच्या अस्मितेला धक्का लागणार असेल तर आम्हाला आक्रमक भूमिका घ्यावी लागेल. RAHURI नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यास या घटनेबाबत जबाबदार धरून त्यांच्यावरती गुन्हा दाखल करायला पाहिजे.
आणि तब्बल 12 दिवस उलटून गेले. पालकमंत्री महोदय देखील या ठिकाणी आले, तरी देखील अजून नेमकी तपासाची काही गती वाढेना, <clears throat> आरोपींचा शोध त्या ठिकाणी लागत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची विटंबना होणं ही साधी गोष्ट नाही. आपण बघितलं असेल, त्या दिवशी मी इथं नव्हतो, पण आपण सर्वजण बघितलं असेल की या शहरामध्ये किती तीव्र पडसाद उमटले. 2 दिवस जवळपास गाव बंद होतं, व्यापारी सगळा व्यापार शहर ठप्प होतं आणि एवढी मोठी घटना घडून अजून 12 दिवस उलटून तपास लागत नाही. तर त्यासाठी खासदार साहेब आम्ही दोघे या ठिकाणी आता आलो. त्यांनी सांगितले की त्यांचा तपास चालू आहे, परंतु आता काही वेळेची मर्यादा, आता आमची सहनशीलतेचा अंत होत चाललेला आहे. तपास चालू आहे असा उत्तर आम्ही गेले कित्येक दिवस तेच उत्तर ऐकतोय. म्हणून आता जर लवकर तपास लागला नाही तर मात्र आमच्याही सहनशीलता, आम्हाला काय कोणाला वेठीस धरण्याची किंवा शहरवासियांना इतर त्रास होईल अशी करण्याची आमची इच्छा नाही, पण मात्र शेवटी छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे आमची अस्मिता आहे.
आणि या अस्मितेला धक्का लागला तर आमच्याही कुठंतरी सहनशीलतेचा अंत होऊन नंतर मोठा आंदोलनाची धोरण आमच्याकडनं घेण्यात येईल. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे हे सर्व समाजातल्या सर्व घटकांचं अस्मिता, आराध्य दैवत आहे आणि त्यांची जर अशी विटंबना या ठिकाणी होत असेल, काळं फासलं जात असेल तर साहजिकच आहे कुणाच्याही अस्मितेला धक्का लागल्यावरती राग येणं साहजिकच आहे. आक्रमक भूमिका लोकांनी घेतली, त्या भूमिकेचा मान राखून लोकांची भावना समजून घेऊन पोलिसांनी तपासामध्ये गती आणावी आणि तात्काळ आरोपीला अटक करावी अशी आमची मागणी आहे. अमेरिकेतून देखील ऑनलाईन पत्रकार परिषद आपल्याशी संवाद साधला होता आणि नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांची देखील जबाबदारी याच्यामध्ये कुठेतरी आहे की आपल्या इमारतीमध्ये जर अशी महापुरुषांच्या मूर्ती असतील याची जर खबर त्यांना नसेल तर निश्चितपणे त्यांची देखील जबाबदारी नाकारता येत नाही, त्यांना देखील त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल व्हावा अशी माझी मागणी आहे.
प्रशासन यामध्ये कुठं कुचकामी ठरत आहे का तपास कामी?
आता 12 दिवस झाले, स्वतः पालकमंत्री या जिल्ह्याचे इथे येऊन बसले होते तरी देखील तपास लागत नाही, म्हणजे ही निश्चितपणे कुठंतरी काहीतरी तपास कमी पडतो याचंच हे संकेत आहेत.
दरम्यान यावेळी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी घटनेचा तपास हा जोरात सुरू आहे. घटनेच्या ठिकाणी एका बाजूचेच CCTV footage उपलब्ध आहे आणि दुसऱ्या बाजूचं फुटेज उपलब्ध नाहीये, त्यामुळे अडचणी येत आहेत. तरी परिसरामधील 109 जणांकडे चौकशी सुरू आहे. तपास निश्चितपणे लागेल पण वेळ लागेल असं म्हटलंय आणि तसा शब्द देखील खासदार लंके आणि माजी राज्यमंत्री प्राजक्त तनपुरे यांना दिला आहे. यावेळी राजूभाऊ शेटे तसेच संदीप आढाव, नंदकुमार तनपुरे, भारत भुजाडी, महेश उदावंत, सागर तनपुरे, जालिंदर ताकटे, संतोष आघाव, महेश तमनर, गणेश कोहकडे, कांता तनपुरे, संकेत दुधाडे आदी या ठिकाणी उपस्थित होते. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, RAHURI.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.